नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणावर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण गावाला आलो आहोत. वातावरण पण बघू शकता. हे आपले सर्व पंटर आहेत आणि आपण जातो आता खेकड्यांना. आणि पाऊस तर खूप जाम आहे गावाला इकडे.
आम्ही आलो सकाळी आणखी काय घरामध्ये.
आपलं गावचं वातावरण आणि आपली घर आहे तिकडे. सर्व मुंबईला असल्यामुळे घरं वगैरे पण आता बंदच असतात. भात शेती पण बघू शकता.
ते काय करकट जायचं आलो तर तोंड बिंड नको धुवायला, साफसफाई.
ढगाळ वातावरण आहे. तर आपण खेकड्यांना जाऊयात. तर आपण खेकडे कसे पकडतो ते तुम्हाला मी आता दाखवतो पुढे. आणि त्यासाठी आपण गांडूळ काढणार. गांडुळाने आपण गरी बांधायची कशी तेही तुम्हाला दाखवतो मी. तर पुढे कंटिन्यूच राहा. चला तर मग पुढे. तर मित्रांनो बघू शकता, आणि हे टेरडं आहेत, हे कशाला उपयोगी येतात ते तुम्हाला चांगलंच माहीत असेल. आता गौर गणपती पण येत आहेत, तर गौरीसाठी आपण या टेरड्यांचा उपयोग करतो. हे बघू शकता, बघा इथे भेंडे वगैरे पण लावलेले आहेत. पूर्ण पाऊस हिरवळ सरळ झालाय. चला तर आपण गांडूळ शोधून घेऊयात पहिला. काढला गोल राऊंड असं गुरपट होतो, जेणेकरून खेकडे वगैरे नेऊ नये म्हणून.
तुला काय खेळला आलो नाही नांदगावला नांदगावपर्यंत.
हे आपण विणून घेतलेले आहे. आता आपण गरीला बांधायचं आहे.
काय रे हे गवत खाल्लं.
गवताचा भंडार आहे
कसं बोलू नको, मला काय पण सुचतं.
बघा. फायनली झाले, आपण ते काठीला बांधून घेऊया.
आपण एवढ्या शिवलेले आहे, आणखी तुलाच बांधायचे आहे.
एक दोन तीन चार.
हे हे झालं
तो चार पाहायचा आहे
गंगा काय बोलला ना झाला येणार आहे.
मला. अरे तू एवढी पॅन्ट कुठे भिजली माझी? घरात कपडे नाही.
मित्रांनो, बांधून घेऊ आपण या काठीला असे.
काही दांडी तुटली वाटतं. चावी पण नाही आणलेली आहे.
कशाला
घराची
कुठं आहे ते?
ठीक आहे, बांधून घेतले बघा.
घराची चावी कुठं आणलेली आहे?
असे बांधून घ्यायचे.
ह्या घराची चावी कुठं आहे?
एक रेडी झाले आपल्या, अशा तीन बांधायचे.
मुंबई. तू ह्या घराला चावी
मुंबईला आहे.
हे काट्या द्या, काट्या द्या, काट्या द्या फटाफट.
कुठं काय घेईन मी धंदा माहिती तुला. माझा भाव देईल तसा काय नाही.
मानगावला आहे म्हणजे मानगावचं पाठी आहे ना, मग यायला अजून तीन दोन तीन तास लागतील.
एक तास मानगावतून इकडे यायला एक तास लागतो म्हणणं खायला.
तेच काय पण मानगावच्या पाठी आहे ट्रॉफिक आहे मानगावला, मानगावच्या पाठी.
बघू शकताय बघा,
तू असे वरती उतरून खाली ठेवलीस ना, तो समोर तुझ्या.
हे अशा आपण ना बांधलेले आहोत. चार गऱ्या केलेल्या आहेत प्रत्येकी.
तो तू कुठं आहे?
आणि इथे एक बघू शकताय बघा, इथे एक ठेवलेलं आहे. तर या गऱ्या करून आपण जाऊया आता खेकड्यांना. पाऊस तर बघू शकता आणि आपलं गाव आहे, पाऊस कंटिन्यू चालू आहे. हे जे तुम्हाला डोंगर दिसतंय ना, ते आपल्या डोंगरा डोंगराच्या इकडे जायचं आहे, या साईडला जायचं आहे. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला नदीवरच गेल्यानंतर दाखवतो, कारण पाऊस वगैरे आहे तर आणि पाणी वगैरे पण खूप आलं आणि आधीच वेळ झाले आपल्याला. तर आपण डायरेक्ट नदीवरच भेटूया.
मित्रांनो बघू शकताय बघा, पाणी बघू शकता किती आहे, पाणी पण भरपूर आहे आणि पूर्ण गडूळ गडूळ पाणी आहे हे बघा. आणि पाऊस आहे ना कंटिन्यू लागतोय. तर आपण आता उलटा जाणार आहोत, आपण ना खालून वर येणार होतो, तर आपण वरतून असं खाली जाणार होतो. पाणी भरपूर, हा पाणी भरपूर असल्यामुळे ना आपल्याला बाहेर पडायला भेटणार नाही नंतर पाऊस वगैरे पडला तर. आपण इथं गऱ्या लावलेल्या आहेत, बघूया खेकडे काय. हे बघा, एवढं पाणी असून पण आपल्यासोबत कुत्रा आलाय. सध्या आधी राहू दे, आपण पुढे घेऊ बघू. हा? काय येणं कुठे पण खाली टाकतच आहे. तर तुम्हाला आपण खेकडा आला की सांगतो, मी तुम्हाला दाखवतो.
तर अचानक मित्रांनो ना होलाला ना पाणी वाढलं आणि त्यामुळे कसं आपण तो मोठी नदी ना क्रॉस करून गेलेलो, तर आपल्याला नंतर पुढे यायला ना चान्स नाही, तर त्यामुळे आपण रिटर्न पाठी आलो आहोत. तर या वाटेने तुम्हाला मी दाखवतो, इथे पाणी बघू शकता किती आहे त्या नदीला, जिथे आपण पहिलाच सुरुवातीला आतड्याच्या आतड्याने खेकडी कशी पकडल्या जातात तो व्हिडिओ टाकलाय मी, तोही तुम्ही चेक करा एकदा.
आणि त्या वेळेचं पाणी होतं आणि आत्ताचं जे पाणी आहे ना ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघा. बारका होल आहे त्याला जाणार आहोत आणि आम्ही आहोत चौघ जण आणि होल आहे छोटा. तर बघूया आपल्याला खेकडे भेटतात तर इकडे खेकडे लागतीलच, चान्सेस तर आहेत. तर तुम्हाला डायरेक्ट आता नदीवरच भेटतो. तर मित्रांनो बघू शकताय बघा पाणी जे आता पालावलंय ते बघू शकता किती. आणि आता तर जे चाऱ्यावरचं मित्रांनो पाणी असतं ना गवतावरचं ते लवकर वाढतं आणि त्याच्यामुळे अंदाज वगैरे येत नाही पाण्याचा. ही बघा ही नदी आहे मोठी, या नदीला पाणी बघू शकता किती आलंय. तर त्या थोड्या वेळा नाही जी दगड दिसते ना त्या दगडीच्या वरतून पाणी जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला ना इकडे बाहेर पडायला भेटणार नाही. म्हणून आपण रिटर्न इकडे गेलो, ह्या साईडला गेलो होतो, हे आपले पाठीमागून येत आहेत. तर आपण रिटर्न आलो आहोत आणि आता ना छोट्या होलाला जाणार आहोत. पाण्याला प्रेशर बघू शकता, पूर्ण गढूळ पाणी आहे. आलात का? लय काठी अशी त्याला दे काठी, काठीला धरून या. हे काठी धर. तर मगाशी आम्हाला ना पाणी गुडघाभर झालं होतं, मग आता कमरेच्या पण वरतून पाणी झालंय. दे इकडं, जा बाहेर, दे काठी, काठी दे. बघू शकता पाणी बघा, मगाशी ना गुडघाभर होतं पाणी, मग आता कमरेच्या वर पाणी झालंय. आणि आता ही दगड पण थोड्या वेळात बुडून जाईल. हा? खाली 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 कुठं? खाली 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 जायचं आहे. आणि पाऊस बघू शकता, पाऊस कंटिन्यू चालूच आहे. पूर्ण पावसाने वाट लावून टाकला. तर भेटूया आपण आता कमी पाण्याला जाऊया, बघूया तिकडे भेटतात काय. पाणी बघू शकता, आपला कुत्रा पण अडकला तिकडे. तर बाहेर आहे, बाहेर आहे. हे बघा पाणी. आणि आपल्याला ही एकमेव नदी होती की ती क्रॉस करून आपल्याला यायचं होतं, त्याच्यामुळे आपण रिटर्न आलो. तर आता इकडे हा बघा कुत्रा इथे आला, पाणी बघा. ए राजू एवढं खाली जाय, तो वर चढलाय. आता बघू शकता तो डायरेक्ट जम्प मारेल आणि इकडे येईल. चलिये
मार वर मार वर मार वर मार.
बरोबर. हा, अरे
देखा.
आला आला. पाणी बघू शकतात, जास्त खेकडी लागतात, कदाचित लागली तर लागतात, नाही लागत पण नाही. तर बघूया भेटतात ते, तुम्हाला दाखवतो पुढे. पकडशील ना मित्रा, इथे ना खेकडा आलाय. पकड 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 पकड. आताची सुरुवात झाली नाही हाय. तर मित्रांनो इथं पण बघू शकतो, इथं पण खेकडा आलाय, इथं मध्ये आहे बघ. आलं का आलं का टाकून शकता. तर हे बघा एक भेटलंय, हे बघू शकता, बारीक आहेत पण ठीक आहे. तर मित्रांनो इथं पण खेकडा आलाय, इथे खेकडा असतो. थांब थांब थांब, येत आहे ना, थांब. मित्रांनो बघू शकता, बघा अजून एक आलाय. पकड पकड पकड, नीट पकड, पकडलंस ना. तर मित्रांनो इथं खेकडा आलाय आणि मोठी साईज आहे. पकड पकड पकड, खालतून असतात, खालतून असतात. पकडलंस काय? बघूया सापडलं आपल्याला. हे बघा छान साईज आहे. पाणी पण बघू शकता, पाणी वगैरे पण गडूल आहे जाम. हे पकड, या पाण्यात ना काहीच कळत नाही, त्याच्यामध्ये हा पाऊस येतोय रिमझिम रिमझिम रिमझिम. थांब, एक काठी पकड. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा इथं पण खेकडा आलाय. अरे गेलं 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 गेलं, भावलं नाही भेटलं. चल हमके, हे बघा एक भेटलंय, ठीक आहे. व्हिडिओ हे बघा अजून एक भेटलाय मित्रांनो. आता जी सरसकट भेटेल ती घ्यायची आहेत, बारीक सुरीक भेटतील ती घ्यायची आहेत खेकडी. पाणी बघू शकताय बघा, पाणी खूप डेंजर आहे, पाणी भरपूर आलंय. एक चौघ जण आलो आहोत, बघूया किती भेटतायत, तुम्हाला पुढे दाखवीनच मी.
ठीक आहे, या कॉर्नरला, या कॉर्नरला लाव. मित्रांनो, अजून एक भेटला खेकडा, दाखव. हे बघू शकता. ठीक आहे, मीडियम साईज आहे. आणि पाणी बघू शकता, बघा पाणी बघा काय आहे, पूर्ण गडूळ गडूळ जाम पाणी आहे नदीला. आपण खेकड्यांच्या स्पॉटला गेलो, पण काय पाणी जास्त असल्यामुळे आपण रिटर्न आलो. हे बघू शकता असं पाणी. तर मित्रांनो बघूया, आपण इथं गरी लावले, खेकडे येत की नाही कळेल. पाणी भरपूर आहे ना, त्याच्यामुळे काय कळत नाही. आणि पाणी पण प्रेशर पण बघू शकता किती जोरात आहे प्रेशर, खूप भरपूर प्रेशर आहे. तर बघूया भेटतात काय आणि किती भेटतात ते तुम्हाला दाखवीनच मी. कसं बघू शकताय बघा. तरी अजून फलटण आहे. खेकडे लागतायत पण मित्रांनो खूप कमी लागतायत. पाणी बघू शकता, पाणी आहे ना, भरपूर पाणी आहे. काय समजतच नाही कुठं खेकडे गरी लावायचे आणि कुठे नाही. खेकडे पण काय येतात काय कळत नाही आपल्याला. शक्यतो जास्त अनुभव आहे निवळ पाण्याला, तर निवळ पाण्याला लवकर खेकडे येतात, गढूळ पाण्याला येतात खेकडे, पण आपल्याकडून ती खेकडे जरा शानी आहेत, त्याच्यामुळे ते आपल्या निवळ पाण्याला भेटत नाही, आपलं गढूळ पाण्याला भेटत नाही जास्त. बघूया आपल्याला किती भेटतायत, तर तुम्हाला मी पुढे दाखवीनच किती भेटतायत ते. तर मित्रांनो इथं पण खेकडा आलाय, बघूयात. ठीक आहे, मस्त साईज आहे. कुठं आहे? टाक. ए अनिकेत ये, खेकडा आहे. अजून एक आहे. मित्रांनो नजारा वगैरे बघू शकता. आणि आता पाऊस मोकळा आलाय, खूप पाऊस, खूप झोडपला पावसाने. खेकड्यांचा स्पॉट सोडून आम्ही भलतीकडेच आलो आणि इकडे जास्त खेकडे लागत नाही तसा. मग रात्रीच्या टायमाला तुम्हाला रात्रीचा वेळ टाकलाय बघा मी, तर आपल्याला मोठ्या साईजचे बिग साईजचे खेकडे भेटले, तर ह्या ह्या ओलालाच भेटले ते खेकडं. तर मित्रांनो इथं गरी लावला नाही तर गरीला खेकडा आलाय. म्हणजे जे लावून खेकडे येणार नाही अशा ठिकाणी खेकडे लागतायत, जिथे खेकडे तिथे खेकडे येत नाही. बघूया पकडतो काय, पाण्याचा प्रेशर भरपूर आहे.
दाखव केवढा आहे, दाखव. ठीक आहे, खाण्यासारखं आहे. अरे हाव, अरे हाव, अरे हाव, अरे गेलं रे खेकडा. तर मित्रांनो इथे खेकडा आहे, हे बघा भेटलं आहे. हे बघा एक भेटलं खेकडा, चांगली साईज आहे बऱ्यापैकी लागलं. तर मित्रांनो बघू शकता हे आहे ना, हे डुकराची गाय आहे, याच्यामध्ये डुकरींना पिल्लांना जन्म देते. बघू शकता बघा किती दिंड बिंड मोडलेले आहेत. हे बघा इथे भरपूर सारे आहेत.
ते मित्र तुम्ही पाहू शकता, धरले नंतर आपल्या हिशोबाने
आणि पाणी एवढं डेंजर आहे ना मित्रांनो, लय बेकार पाणी आहे. त्या पाण्याने पूर्ण वाट लावून टाकणार नाही. लावूया आता इथं गरी बघूया. बघा इथं गरी लावतो, खेकडे येते का बघूया. भावाने इकडे लावला नाही गरी, त्याला राग आला का तो गऱ्या पडतोय आणि खेकडे काढतोय. बघूया इथं काय दाखवतो तुम्हाला आलं तर. तर मित्रांनो हे बघा अजून एक मोठा आलाय. अरे चावतोय जाव. आला की इकडे चावलं जोरात. बघू शकता मित्रांनो, चावलं त्याला बाहेर फेकले डायरेक्ट. मित्रांनो पाण्याचा प्रेशर बघू शकता किती आहे, हे बघा. या पाण्यातनं आपल्याला जायचं आहे. पाण्यात पाणी एकदम लय त्रास देते. इकडे जागा फार कमी आहे खेकडे लागण्याचे चान्सेस, कारण इथल्या दगडात ना बहुतेक वाहून गेल्यात, त्याच्यामुळे इकडे खेकडे काय जास्त लागत नाही. तरी पण कुठे भेटली तर भेटतंय. बघूया आपण इथं लावलंय घरी, भेटतंय का बघूयात. हे बघा प्रत्येकाकडे घरी आहे. आणि आता ना मित्रांनो शक्यतो पाऊस वगैरे जर पडला ना पाण्यामध्ये जास्त वेळ थांबायचं नाही, पण या पाण्याचं कसं माहिती आता गवत वगैरे जास्त असल्यामुळे ना पाणी केव्हा वाढेल आणि कधी
पाण्याला आऊर वगैरे काय सांगू सांगू शकत नाही पाण्याचं. कारण गवतावरचं पाणी आहे ना मित्रांनो, लवकर येतं पाणी. जसं आपण गेलो होतो, पहिलीकडे गेलो होतो नदीच्या तिकडे खेकडे वगैरे छान भेटतात, जाड जाड भेटतात खेकडे. मागील व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला टाकला तो व्हिडिओ, तर तिकडे गेलेलो, पण ते पाणी वगैरे जास्त वरतून आलं ना तर आम्ही रिटर्न आलो पाठी, नाही तर मग नंतर बाहेर पडायला चान्सेस नाही तिकडे. तर असं वर जायचं आपल्याला, तर पुढे कंटिन्यूच राहा. ए, हे बघा, हे बघा, सोडला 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 सोडला. अरे हा नाही तर पण नाही माहित. अरे बघा, हे बघा, हा, मोठं खेकडं वाटलं आणि बघतोय तर खेकडं मारत भिजवलं ना मला खेकड्यात. तर मित्रांनो वॉटरफॉल बघू शकता बघा, धबधबा छोटासा विहिरीवर. आणि ही आपली विहीर आहे, हे उमराचं झाड आहे आणि ते दोन आंब्याची झाड आहेत. बघू शकता कसं हिरवं हिरवं. हे बघा, इथं आतमध्ये अशी गरी लावलेली आहे, पण त्या खेकडे येईना. हे पाणी आहे, पाणी पण लय आहे. पाऊस पड पाऊस खूपच पडतोय, बेकार पाऊस पडतोय. तरी विहीर आहे मित्रांनो आपली. आणि याच्यामध्ये बघा खवलीचे मासे वगैरे आम्ही जाड जाड आहेत, हे बघू शकता केवढी जाडी आहे समोरच. हे बघा दोन दिसत आहेत तुम्हाला, हे आम्ही सोडले आहोत. आणि बेडूक बघू शकता बघा, इथं पण आहे खेकडा.
तर मित्रांनो बघू शकताय बघा एवढे सारे खेकडे भेटलेत.
मी पकडलेत
हा, भावाने पकडला एकट्याने, ते पण गोणी
एकट्याने. आणि बारीक बारीक आहेत हे युट्यूबरने पकडलं नाही.
गोणी भरून. तर विषय असा आला की पाणी वगैरे पण जाम असल्यामुळे ना आपण ना आलो इकडे, तुम्हाला मी दाखवलंच. तर बघू शकता एवढे आपल्याला भेटलेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो, आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो.